तुम्हाला अ, त्यांनी पदं भरण्यास सांगितली, पण त्या जी आरमध्ये मी सगळा सविस्तर वाचला, त्याच्यात शिक्षक भराव असा कुठलाच नाही, फक्त कर्मचारी नियुक्त करावा होता.
हां हां.
तो एम I S contractor contractor भरू शकता किंवा हम्म, हम्म.
कोणताही कर्मचारी. तुम्ही माझ्याकडे काय करा, ऐका ना, तुम्ही माझ्याकडे तुम्ही आता एक दोन वेळा आले पण काय आपलं जास्त मला बोलणं नाही झालं आपलं बोलणं.
हा
तुम्ही माझ्याकडे या ऑफिसमध्ये आणि तिथले जे लेखा विभागाचे क्लर्क आहेत ते तुम्हाला दाखवतो मी.
इतक्या लांब कुठे यायला सर?
त्यांच्या भरोश्यावर जिल्ह्याचा पगार नाही होऊ शकत. आकडे किती असते? पन्नास कोटीचा आकडा आहे दर महिन्याला, पन्नास कोटीचा आकडा आहे पगाराचा जिल्ह्याचा. एवढं सोपं नाही काम करणं. आम्हाला आमचे डोळे डोळे फिरते.
मग जालना जिल्ह्यातच काय साहेब, हे बाकी शिक्षण शिक्षक लोक आहे ना, बाकी ठिकाणी
साहेब, मग एवढा शासनाचा पैसा
अरे लेखा
शिक्षक लोक
चालला
विभागात सुद्धा लेखा
शाळेवरच आहे.
तर पोराला तसं शिक्षण भेटायला पाहिजे ना.
विभागात लेखा विभागात सुद्धा शिक्षक कर्मचारी नाही, कोणतेच लेखाचे कर्मचारी नाही. आणि हे शिक्षक जे ज्या दहा शाळाचं नुकसान होतं तिथं आम्ही एक्स्ट्रा माणसं देऊ लागलो ना, तिथं आम्ही अतिरिक्त व्यवस्था करू लागलो. त्यामुळे तिथल्या प तिथल्या विद्या
व्यवस्था तुम्ही असं करता मग जिथून एखादा बळीचा बकरा बनवते समजा एखाद्या शाळेतून काढता येतं, जिथं पट एखाद्या काही काही ठिकाणी आम्ही असं बघितलं, पालकाला अं, शिक्षकांनी सल्ले दिले या पट कमी करासाठी की बाबा ही शाळा बंद करा, ज्याचे चार पाच चार पाच लोक द्या काहून तर फक्त त्याला त्या सोयीनुसार तिकडे बसतेच म्हणून.
आणि आणि कसं आहे, आणखी आणखी याच्या पुढचा विषय सांगतो तुम्हाला. आता तुम्ही पण हायकोर्टात गेले होते, हायकोर्टानं सुद्धा म्हणजे हे जे प्रशासनाचं
हायकोर्टात बी गेलो होतो आणि पुन्हा ते रिओपन केली मी आता याचिका. हां, आणि तुम्ही जे मला जोड बरं का, तर याच्यात काही हायकोर्टाने निकाल दिलेला नाही तुमच्या बाजूला, ते फक्त पेंडिंग पडलेलं आहे अजून, आणि ते रिओपन केली मी चार पाच दिवसापूर्वीच.
नाही करा ना. हां बरोबर. हां हां हां.
त्याच्यामुळे हायकोर्टाचा काही विषय नाही आणि ते अजून पुन्हा जाणार आहे आम्ही.
हायकोर्टानं हायकोर्टानं नाही जा तुम्ही, माझं म्हणणं नाही, पण ही अशी अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात ह्या गोष्टीत लक्ष घालण्याऐवजी तुम्ही सांगा मला दहा गोष्टी सांगा अजून दुसऱ्या ह्या गाडी शाळेचे शिक्षक भरा, ते आम्ही तयार आहे ना शिक्षक भरायला, आम्ही सांगू ना प्रशासनाला.
हां, नाही ती तुमची जबाबदारी साहेब, मी सांगणार कोण आहे, ती तुमची जबाबदारी, शासनाचं काम असते पदं भरणं.
तुमचं म्हणणं एक उपोषण करते, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सांगा, हे मी मी म्हणालो तुम्हाला.
हा तो आम्हाला तेच चुकीचं वाटतं की बाबा शिक्षकाला शिक्षकाचंच काम करू द्या, शिक्षकाला इतर कामात गुंतू नका तुम्ही. आणि आठ आठ वर्ष पण तेच लोक, आणि हे मला तर चुकीचं, ते काही त्याच्या आईच्या पोटातून शिकून आले नाही. जर तुम्ही एका दिवसात आज शिक्षणाधिकारी म्हणून काम करता समजा, आज थोडे बाबा एखादा माणूस उद्या पास होऊन कोणतरी तुमच्या त्या पदावर येणारच आहे, तसे परीक्षा घ्या तुम्ही, टॅलेंट माणूस सापडतील ना.
हम्म, हम्म. बसेल ना, बसेल बसेल ना, बसेल.
हे दहा लोक जालना जिल्ह्यात नेमकं जर हे समजा तुम्हाला लागतात.
मी हे पण सांगितलं की हे दहा लोकांनाच का घ्यायचं, हेच दहा का, दुसरे दहा तयार, मी जर इच्छुक असले तर त्यांना घ्यायला तयार आहे ना मी.
आणि मग जर ऐका ना, मला काय म्हणायचं साहेब, तुम्हाला आतली गोष्ट सांगू का पुन्हा?
मी वैयक्तिक शिक्षणाधिकारी आहे ना, त्यांना मी घ्यायला तयार आहे ना त्यांना.
हां ऐका ना, जर शिव मॅडम ऐका ना, जर शिव मॅडम आयुक्ताचं ऐकून जर एकवीस लोकांना द्यायचं जे आर पत्र काढलं होतं पंधरा एप्रिलला, आयुक्त साहेबाला पत्र, आयुक्त साहेबांना मला सांगितलं सगळं डेप्युटेशन रद्द झाले म्हणे, अतिरिक्त कारभार ठेवला.
तुम्ही नाव सांगा कोणाला पाहिजे असलं तर देतो मी त्यांना. हां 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 हां.
मग ठीक आहे बाबा, शाळा बंद जर करत असेल तर आमचा विरोध नाही, त्यांना मुक्कामी ठेवले लोक, आम्हाला काही अडचण नाही, फक्त शाळेच्या वेळेत आम्हाला शाळेत लोक पाहिजे.
हो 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 हो.
नेमकं मधुकर राजे आडदारांचा माझं सोळा मिनटं सोळा मिनटं बोलणं आलं आता मागच्या आठवड्यात, तर ते म्हणे पुन्हा काय अडचण झाली, मला असं असं आहे.
हां
मग ते म्हणे मी रिटायर झालो म्हणे आता. मग नेमकं त्यांना ते पूर्ण विषय माहीत होता. आणि आता पाच जुलैला पत्र काढलं पुन्हा दहा लोकांचं.
हां.
मग जर या दहा लोकांचं काम होतच ना, तर मग तुम्ही पहिलेच आयुक्तांना तसं पत्र द्यायला पाहिजे ना.
आता हे कसं आहे मी सांगतो तुम्हाला. आता मी सगळे रिलीव्ह केले, सर्व गट शिक्षणाधिकाऱ्याकडे एकही माणसं नाही आता. परतूरवाल्याकडे एकही नाही, घनसांगीवाल्याकडे एकही नाही, त्या मंठावाल्याकडे एकही नाही. हे सगळे कोणाकडे, सीओकडे गेले सगळे. आम्ही काम कसं करायचं, गट शिक्षणाधिकाऱ्याने काम कसं करायचं? गट शिक्षणाधिकारी म्हणजे काय त्याला दहा हात आहे का, किंवा दहा पाय आहे का, किंवा दहा ब्रेन आहे का? नाही आहे. त्याला माणसंच लागतात ना शेवटी काम करायला.
तर मग बाकीचे माणसं भरा त्या पदावर शिक्षकच काय करता तुम्ही?
अरे मग हे गव्हर्नमेंटला
आणि आठ आठ वर्षापासून आता ऐका साहेब, ऐका, हे मी नाही म्हणलो, कलेक्टर साहेब काय म्हणले त्या दिवशी, आम्ही ज्या दिवशी कलेक्टरने जालना शाळा भरली त्यावेळेस तुम्ही रजेवर होते, धोपे मॅडमकडे चार्ज होता.
हां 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 हां
कलेक्टर साहेबांना शिव मॅडम सांगितलं, म्हणजे मॅडम तुम्ही पंधरा दिवसात दुसरी माणसं ट्रेन करा, मी पण शिवरावले म्हणे इकडं यवतमाळकडं, असं करता येत नाही म्हणे.
हां हां.
आणि तिथपर्यंत बोलली म्हणे आयुक्ताची परवानगी असेल तर करता येत नाही. मी म्हणलं आयुक्ताची परवानगी तर आम्ही आयुक्ताला सांगतो तुम्ही चुकीचं केलं म्हणून, तर आयुक्तांनी परवानगी घेतलेलीच नाही.
आता तुम्हाला सांग, ठीक आहे, मला हे सांगायचं नव्हतं, तुम्हाला सांगतो माहिती आहे तो.
आणि तुम्ही आता ऐका ना, हे तुम्ही हे जे काय सा- सांगितलं पुन्हा की बाबा मान्यतेच तो पाठवलं, तर मान्यता भेटलेली नाही अजून.
हां हां.